एका प्रगतशील शेतकऱ्याने बनवलं जालिम तणनाशक फक्त या दोन वस्तू पासून बनवले असे तणनाशक जे अगदी दोन तासांमध्ये शेतीतील तणाला मुळासकट कायमचे नष्ट करते आणि पुढील पाच वर्ष तुमच्या शेतामध्ये कुठलेही तण परत येऊ देत नाही तुमच्या शेतामध्ये कोणतेही तण असू द्या जसे की गाजर गवत हराळी लवाळी केना कुरडू यासारख्या अगदी चिवट आणि कधीही न मरणाऱ्या तणांचा कायमचा नायनाट होतो घरातील दोन वस्तू एकत्र करून बनवा जालीम तणनाशक शेतकऱ्याला सापडला एक नवीन जादुई फॉर्म्युला ज्याने तुमच्या शेतीतील काँग्रेस लवाळा हराळी कपाळफुटी गाजर गवत हे पूर्णतः नष्ट होणार आहे हे तणनाशक बनवण्यासाठी घरातल्या घरगुती दोनच वस्तू लागत असतात त्यामुळे याला खर्चही शून्य रुपये येतो तुमच्या शेतामध्ये अगदी कुठल्याही प्रकारचं गवत असू द्या ते कायमस्वरूपी नष्ट होऊन जाणार आहे अगदी मुळासकट जळून जाणार करपून जाणार आहे घरगुती दोन वस्तू पासून बनवण्यात आलेले हे जे काही तणनाशक ज्याच्यावरती मोठा अभ्यास देखील झाला आहे संशोधन देखील झाला आहे याची कार्यक्षमता सुद्धा तपासली गेली असून त्यामध्ये हे सिद्ध झालंय की हे तणनाशक अतिशय प्रभावशाली आहे पहा फक्त घरातील या दोन वस्तू पासून असे जालिम तणनाशक बनते आणि त्यामुळे तुमचा तणनाशकाचा जो काही खर्च आहे तो वाचणार आहे परंतु हे तण मुळासकट नष्ट होऊन परत कधीच शेतामध्ये येणार नाही हा प्रयोग शंभर टक्के रिझल्ट देणार आहे लॅब मध्ये या प्रयोगाच्या तपासण्या सुद्धा झालेल्या आहेत त्याच्यामध्ये शंभर टक्के या प्रयोगाचा रिझल्ट आलेला आहे शेतकऱ्यांसाठी वरदान आहे हे तन्नाशक घरामध्येच असणाऱ्या आणि दररोजच्या जीवनामध्ये लागणाऱ्या या दोन घरगुती वस्तूपासून बनवलेलं हे जे काही तन्नाशक असते त्यामुळे तुम्हाला खर्च सुद्धा झिरो रुपयांचा येतो आणि तुम्हाला बाजारातून काही विकत सुद्धा आणावे ना लागत नाही तुमच्या शेतामध्ये कितीही चिवट तण सुद्धा हराळी असेल लवाळी असेल कुरडू असेल फक्त दोन तासामध्ये मुळासकट वाळून जाईल फक्त याची मिक्स करायची पद्धत आणि प्रमाण व्यवस्थितपणे लक्ष देऊन पहायचं आहे कारण जर का प्रमाण बिघडलं तर तुमच्या शेतीतील पिकावर याचा उपाय व्हायच्या अगोदर अपाय होईल त्यामुळे व्यवस्थितपणे संपूर्ण माहिती पहा शेतकरी मित्रांनो शेतामध्ये येणाऱ्या खुरपणीचा जो काही खर्च वाढलेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठं चिंतेचं वातावरण निर्माण झालंय रासायनिक तणनाशकांचा वाढलेला खर्च आणि मजूर मिळत नसल्यामुळे शेतीचे होणारे मोठे नुकसान आता शंभर टक्के थांबणार आहे कारण की घरगुती दोनच वस्तूपासून आता जबरदस्त तणनाशक बनवण्याची पद्धत आपण स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी समजून घेणार आहोत त्यामुळे तुम्हाला या व्हिडिओचा शंभर टक्के फायदा होणार आहे त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर नवीन आले असाल चॅनलला लाईब देखील करून घ्या शेतकरी मित्रांनो हे घरगुती तणनाशक कसं बनवायचं याची पद्धत आपण अतिशय या ठिकाणी समजून घेणार आहोत अतिशय जबरदस्त आणि परिणामकारक तणनाशक बनवण्यासाठी घरगुती ज्या काही दोन वस्तू आहेत त्या प्रत्येकाच्या घरामध्ये त्या ठिकाणी उपलब्ध असतात आणि शेतकऱ्याच्या घरामध्ये तर असतातच असतात फक्त एका विशेष पद्धतीने या दोन वस्तू एकत्र करायच्या आहेत आणि याची वापरण्याची पद्धत सुद्धा म्हणजे तुमच्या रेग्युलर तणनाशकांसारखीच असणार आहे मग त्यामध्ये तुम्ही कोणत्या कंपनीचं तणनाशक मारत असाल त्यामध्ये मग मीरा असेल राऊंड अप असेल याच तणनाशकासारखं हेही तणनाशक तणावरती फवारायचं आहे परंतु याची बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे नीट लक्षपूर्वक आहे का कारण की आता यामुळे तुमच्या शेतीतील पूर्ण तणांचा या ठिकाणी नायनाट होणार आहे तुमच्या शेतामध्ये कुठलंही तण त्या ठिकाणी उरणार नाही मग त्यामध्ये काँग्रेस असेल गाजर गवत असेल लवाळा असेल कपाळफुटी असेल हराळी असेल किंवा अन्य कुठल्याही प्रकारचं जे काही तण आहे हा फॉर्म्युला या सर्व तणांवरती अगदी गुणकारी आहे अगदी शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट येणार आहे त्यामुळे लक्षपूर्वक व्हिडिओ पहा या फॉर्म्युल्या मध्ये ज्या काही दोन गोष्टी आहेत त्या अगदी व्यवस्थितपणे त्या ठिकाणी लक्षात घ्यायच्या आहेत कारण की आता इथून पुढे तुम्हाला कुठलंही महागड तणनाशक वापरण्याची गरज पडणार नाही सोबतच हे तणनाशक मारताना तुम्हाला तीन ते चार गोष्टींची काळजी नक्की घ्यायची आहे ही काळजी जर तुम्ही व्यवस्थितपणे जर घेतली तर तुम्हाला रिझल्ट शंभर टक्के मिळणार आहे जर तुम्ही काळजी घेतली नाही तर तुमचं तण तर मरेलच पण याचा प्रादुर्भाव तुमच्या पिकावरती देखील होऊ शकतो त्यामुळे ही काळजी घेणं त्या ठिकाणी अतिशय महत्वाचं असणार आहे बघा शेतकरी मित्रांनो आता आपण घरगुती जालिम तणनाशक कसं बनवायचं आहे ते या ठिकाणी पाहणार आहोत आणि हे तणनाशक बनवण्यासाठी आपल्या घरामधील दोनच वस्तू आपल्याला लागत असतात त्या दोन वस्तूपैकी जी काही पहिली गोष्ट आपल्याला लागणार आहे ही सर्वांच्या घरामध्ये अगदी सहजपणे उपलब्ध असते आणि ती गोष्ट आहे ते म्हणजेच मीठ आता तुम्ही म्हणाल या दोन पाच रुपयाच्या मिठाने एवढं काय इफेक्ट होणार आहे परंतु मीठ हे तणांना नष्ट करतं आणि हा जो काही प्रयोग आहे हा एका प्रगतीशील शेतकऱ्यांनी याच्या अगोदर त्या ठिकाणी केलेला आहे आता हे मीठ नेमकं घ्यायचं तरी कोणतं तर हे मीठ घ्यायचं आहे ते म्हणजे जाड मीठ आपण या ठिकाणी खडा मीठ असं देखील म्हणत असतो आता याचं जे काही प्रमाण आहे ते तुमच्या पंपावरती अवलंबून हो असणार आहे जर का तुमचा पंप हा पंधरा लिटरचा असेल तर यासाठी तुम्हाला घ्यायचे आहे दोनशे ग्रॅम मीठ आणि जर का तुमचा पंप हा वीस लिटरचा असेल तर यासाठी तुम्हाला वीस लिटरच्या पंपासाठी तुम्हाला हे प्रमाण घ्यायचे आहे ते म्हणजे तीनशे ग्रॅम त्यानंतरची दुसरी आणि सर्वात महत्वाची जी काही गोष्ट आहे ती प्रत्येकाच्या शेतकरी शेतकऱ्याच्या घरी उपलब्ध असणारच आहे ती म्हणजे त्या ठिकाणी युरिया युरिया आता हे जो काही युरिया आहे वीस लिटरच्या पंपासाठी तुम्हाला घ्यायचा आहे दीडशे ग्रॅम एवढा युरिया आता ह्या दोन गोष्टी तुम्हाला एका छोट्याशा बादलीमध्ये अगोदर घ्यायच्या आहेत त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थितरित्या या दोन गोष्टी त्या पाण्यामध्ये पूर्णपणे मिसळून घ्यायच्या आहेत आता हे जे काही पाणी आहे हे त्या ठिकाणी पंपामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आता ही फवारणी करताना एक विशेष काळजी म्हणजे त्या ठिकाणी एक अशी काळजी घ्यायची आहे याची तणांवर मारण्याची पद्धत थोडीशी वेगळी असणार आहे त्यामुळे पद्धत पाहणे तुम्हाला या ठिकाणी फार गरजेचं आहे नाहीतर तुमचं मोठं नुकसान सुद्धा या ठिकाणी होऊ शकतं त्यामुळे पद्धत कशी असणार आहे ते नक्की पाहून घ्या शेतकरी मित्रांनो आता एकदम लक्षपूर्वक आहे का याच्यावरती अभ्यास असा झालाय की त्या अभ्यासामध्ये असं लक्षात आलंय की हे तणांवरती मारल्याच्या नंतर कमीत कमी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के त्या ठिकाणी रिझल्ट त्यांना आलेला आहे आता हे जे पड़ले का काही मिश्रण आहे हे तणांवरती किंवा गवतावरती पडल्याने पडल्याच्या नंतर नेमकं काय होतं तर बघा मित्रांनो आता हे जे काही मिश्रण ज्यावेळेस तणांवरती किंवा गवताच्या पाण्यावरती पडतं त्यावेळेस एक रिएक्शन त्या ठिकाणी तिथे घडत असतं आणि याला आपण अस्मोसिस असं सुद्धा म्हणतो हे रिएक्शन नंतर ते झाड किंवा ते जे काही गवत आहे त्याची अन्न बनवण्याची जी, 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 जी काही का प्रक्रिया असते जिला आपण प्रकाश संश्लेषण असं म्हणत असतो ही पूर्णतः अस हो प्रक्रिया पूर्णपणे थांबल्याने ते जे काही झाड असतं किंवा गुदमरल्यासारखं होतं आणि जर का अन्न प्रक्रिया एकदा बंद पडली की ते तण आपोआप त्या ठिकाणी नष्ट व्हायला किंवा सुकायला त्या ठिकाणी सुरुवात होते आणि पूर्णपणे दोन तासाच्या आतमध्ये हे तण मुळासकट त्या ठिकाणी वाळून जाते तुमचं कितीही जालिम तण असू द्या मग त्यामध्ये गाजर गवत असेल काँग्रेस असेल लव्हाळी असेल कपाळफुटी असेल कुरडू किंवा हराळी असेल हे अगदी काही तासांमध्ये त्या ठिकाणी सुकताना किंवा नष्ट होताना त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते शेतकरी मित्रांनो ज्यामध्ये तुम्हाला दोन ते तीन सूचनांचं या ठिकाणी पालन करायचं आहे या सूचना ऐकल्याशिवाय व्हिडिओ अजिबात बंद करू नका नाहीतर तुमचं मोठं नुकसान या ठिकाणी होऊ शकतं याच्यामध्ये पहिली सूचना अशी आहे की या मिश्रणामध्ये तुम्हाला तिसरी एक गोष्ट टाकायची आहे ती जर गोष्ट यामध्ये तुम्ही टाकली तर तुमचं जे काही तण मरण्याचं जे काही प्रमाण आहे ते अगदी नव्वद टक्केपर्यंत जाऊ शकतं आता तुम्ही म्हणाल ही तिसरी गोष्ट नेमकी कोणती आहे आता ही तिसरी गोष्ट ही सर्वांच्या परिचयाची आहे ती म्हणजे शॅम्पू शेतकरी मित्रांनो दोन रुपयाचा शॅम्पू तुम्ही जर या मिश्रणामध्ये टाकला तर तो एखाद्या हे जे काही तुमचं मिश्रण आहे यामध्ये शॅम्पू टाकल्याच्या नंतर हे चिकटून बसणार आहे जरी पाऊस आला तरी हे त्या ठिकाणी धुवून जाणार नाही आणि तुमचं तण हे लवकरात लवकर नष्ट होण्यासाठी त्या ठिकाणी मदत होणार आहे आता या शॅम्पूचं जे काही वीस लिटर पाण्यासाठी जे काही प्रमाण आहे ते या ठिकाणी पाच एम आहे कारण की पाच एम एल शॅम्पू हा वीस लिटर पाण्यासाठी त्या ठिकाणी पुरेसा असतो शेतकरी मित्रांनो आता काळजी घेण्यासाठी जी काही दुसरी गोष्ट आहे ती म्हणजेच हे जे काही तणनाशक आहे हे तणनाशक फक्त प्रायोगिक तत्वावरती किंवा शेतकऱ्यांच्या अनुभवावरती त्या ठिकाणी आपण आहे बघा शेतकरी मित्रांनो आता हे तणनाशक फवारताना दुसरी एक महत्वाची काळजी घ्यायची आहे ती म्हणजेच फक्त ज्या ठिकाणी गवतच गवत आहे फक्त अशाच ठिकाणी म्हणजे तुमच्या घराभोवती हो तुमच्या बांधावर किंवा ज्या ठिकाणी कोणतेही पीक नाही जसे की रस्त्याच्या कडेला हे तणनाशक जर तुम्ही मारलं तर त्याचा इफेक्ट तुम्हाला हा त्या ठिकाणी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के जाणवणार आहे तुमच्या शेतामध्ये हे जे काही पीक आहे आणि पिकामध्ये असणारे जे काही तण आहे या तणावरती तुम्ही या तणनाशकाचा वापर अजिबात करू नका याने तुमचं गवत तर मरेलच पण तुमचे जे काही मुख्य पीक असणार आहे या पिकाला सुद्धा या तणनाशकामुळे त्या ठिकाणी धोका पोहोचू शकतो त्यामुळे हे तणनाशक वापरताना तुम्ही फक्त ज्या ठिकाणी फक्त गवतच गवत आहे आणि फक्त तण आहे अशाच ठिकाणी तुम्ही या तणनाशकाचा वापर करणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे पहिल्यांदा प्रायोगिक तत्वावरती तुम्ही हे तणनाशक त्या ठिकाणी तुमच्या घराभोवती किंवा तुमच्या बांधावरती कंपाऊंड मध्ये त्या ठिकाणी मारून पाहायचं आहे तुम्हाला जर रिझल्ट आला तरच हे जे काही तणनाशक आहे हे तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या पिकावरती वावरामध्ये त्या ठिकाणी वापरू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही कुठल्या कंपनीचं तणनाशक वापरता कमेंट करून नक्की सांगा सोबतच ही जी काही माहिती आहे ही तुमच्या मित्राबरोबर नक्की शेअर करा जेणेकरून त्यांचा रासायनिक तणनाशकावरती जो काय होणारा खर्च आहे तो त्या ठिकाणी वाचणार आहे व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका धन्यवाद